राम राम मंडळी, दख्खन दौलतीच्या विदर्भाच्या भटकंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. विदर्भाच्या आपल्या भटकंतीतला आपला पहिला दिवस. आज आपण माहूरगड येथील आई रेणुका देवी, श्री दत्त शिखर, अनुसया माता मंदिर व मातृतीर्थ तलाव या ठिकाणी भेट देणार आहोत. चला तर पाहूयात या ठिकाणाची ही आपली आजची भटकंती.
आपल्या महाराष्ट्रात देवीची एकूण साडेतीन शक्तिपीठं आहेत. त्या साडेतीन शक्तिपीठांपैकी महत्त्वाचे असे एक हे माहूरच्या रेणुका देवीचे शक्तिपीठ. रेणुका मातेचे हे शक्तिपीठ पुण्यापासून साधारण पाचशे सत्तर किलोमीटर तर मुंबईपासून सहाशे साठ किलोमीटर अंतरावर आहे.
माहूर हे दंतकथा, आख्यायिका, अध्यात्म आणि देवी श्रद्धेची भूमी आहे. महाराष्ट्रातील हे पवित्र शहर हिंदू पौराणिक कथांशी खोलवर जोडलेले आहे. हजारो यात्रेकरू आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्याच्या प्राचीन भूतकाळाशी जोडण्यासाठी येथे येतात. हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या दिव्य त्रिमूर्ती भगवान दत्तात्रय यांचे जन्मस्थान मानले जाते. सध्या माहूरगडाच्या विकास आराखड्याचे काम जोरात चालू असल्यामुळे पारंपरिक गड चढाईचा जो पायरी मार्ग आहे तो सध्या बंद करण्यात आलेला आहे. आपण सध्या ह्या नव्या मार्गाने गडाच्या मागच्या बाजूने मंदिराकडे जात आहोत. नवीन पायरी मार्गाने आपण वर पोचल्यानंतर आपल्याला सभामंडपातून आणखी एक पायरी मार्ग आहे जो मंदिराकडे घेऊन जातो आणि त्या सभामंडपाच्या शेजारी हे पाण्याचे एक कुंड आपल्याला दिसते. कुंडात सध्या पाणी कमी आहे. कुंड पाहून आपण पुढील बाजूस जात असताना आपल्याला प्रभू परशुरामाचे मंदिर दिसते. ह्या प्रभू परशुरामाच्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण देवीच्या मंदिराकडे जाऊयात.
माता रेणुकाच्या अनेक आख्यायिकांपैकी एक आख्यायिका आहे. त्या आख्यायिकानुसार रेणुका मातेचा वध त्यांच्या मुलाने म्हणजे परशुरामाने आपल्या पितृ आदेशावरून केला. नंतर परशुरामाला आपल्या मातेची आठवण येऊ लागली. ते दुःखी झाले आणि शोकाकुल होते. त्याच क्षणी आकाशवाणी झाली, तुझ्या आई तुला दर्शनास येईल, पण तू मागे वळून पाहू नकोस. परंतु परशुरामाला आपल्या आईशी भेटण्याची ओढ लागली होती, त्यामुळे त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचा चेहराच जमिनीतून वर आलेला होता. परशुरामाला तेवढेच दिसले. त्यामुळे माहूरगडावर रेणुकेच्या या तांदळा रूपातील मुखाचीच पूजा केली जाते. या डोंगरावर परशुरामाला मातेचे दर्शन घडले, त्यामुळे या डोंगराला मातापूर असे म्हटले जाऊ लागले. व शेजारीच आंध्र प्रदेशातील ऊर गाव आहे. त्या ऊर गावाच्यामुळे माऊर आणि आता हे माहूर म्हणून अपभ्रंश होऊन त्या नावाने सध्या त्याची ओळख माहूरगड अशी आहे. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार श्री दत्तात्रयांचा जन्म देखील याच माहूरगडावर झालेला आहे. माहूरगडाच्या या मंदिराची निर्मिती बाराव्या शतकात यादवकालीन राजवंशाने केलेली आहे.
सुट्टीचा दिवस असल्या कारणाने मंदिर परिसरात बऱ्यापैकी गर्दी आपल्याला दिसून येते.
देवी रेणुका मातेचा मुखवटा तब्बल पाच फूट उंच आहे आणि रुंदी चार फूट इतकी आहे. त्याच जवळ तेलाचा आणि तुपाचा दिवा लावलेला आहे. देवीचा हा मुखवटा पूर्वाभिमुखी आहे. आईने डोक्यावर चांदीचा टोप घातलेला आहे. विविध सुवर्णभूषणे परिधान करून पीतांबर नेसलेली मूर्ती खरंच खूप तेजस्वी आहे. रेणुका मातेला पाण्याचा विड्याचा तांबूल अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मंदिर परिसरात ह्या पाण्याच्या विड्याचे तांबूल विक्रेते आपल्याला अनेक ठिकाणी पाहता येतील. त्याचा प्रसादही आई रेणुका देवीला दाखवला जातो.
मंदिर परिसरात आपल्याला वानरांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
सध्या बंद करण्यात आलेला जुना पायरी मार्ग जिथे गडावर पोहोचतो तो हा भाग. या ठिकाणाहून आपल्याला समोर दिसत असलेला किल्ले रामगड. जुन्या पायरी मार्गाने आल्यानंतर आपण या बाजूने अशा पद्धतीने या दरवाजातून पुढे जाऊन मंदिरात प्रवेश करतो. आता आपण आहोत दत्तशिखर मंदिर परिसरात. समोर आपल्याला हा रेणुका मातेचा माहूरगड आणि त्याच्या शेजारी हा आपला किल्ले रामगड दिसत आहे. आणि हे मधल्या खोऱ्यात असलेलं जंगल आणि इकडे आपला हा दत्तशिखर मंदिराचा परिसर. येथे वाहनतळ आहे. इथून पुढे आपण जाऊन मंदिर परिसरात जातोय. दत्त मंदिराच्या समोर आहोत आपण. हे दत्तशिखर मंदिराचे प्रवेशद्वार. येथे जुनी वास्तू दिसत आहे.
मला सांगितलं हनुमान चालीसा.
समोर हा आपले मारुतीराया यांचे हे मंदिर. सुंदर मुखवटा लावलेला दिसत आहे आपल्याला. श्री दत्त शिखर हे श्री दत्तात्रयांचे एक जागृत स्थान देखील आहे. या स्थानाबद्दल एक आख्यायिका अशी आहे. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी महासती अनुसयेची सत्व आणि ब्रह्मशक्तीची चाचणी घेण्याचा विचार केला. जेव्हा अत्री ऋषी आश्रमातून निघून गेल्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघे ऋषीवेश धारण करून अनुसयेकडे भिक्षा मागण्यासाठी आले. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून महासती अनुसयेने त्यांना जेवण्यास आमंत्रण दिले. पण ते त्रिमूर्ती एका स्वरात त्यावेळेस म्हणाले, हे साध्वी, आमचा नियम आहे की आपण आम्हास नग्नावस्थेत जेवण वाढावे तरच आम्ही जेवण ग्रहण करू. अशी मागणी ऐकताच अनुसया द्विधा मनस्थितीत गेल्या. त्यांनी अत्री ऋषींना मनात आणलं. अत्री ऋषींनी त्यांनी त्यांच्या तेजामुळे आणि दैवी सामर्थ्यामुळे कळले की त्यांच्यासमोर असलेली त्रिमूर्ती अन्य कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. त्यांनी हसतमुखाने त्यांची मागणी मान्य केली. अनुसया जेवण आणण्यासाठी जेव्हा आत गेल्या तेव्हा त्या तिघांनी बाळरूप धारण केले.
आपल्या समोर एवढी सुंदर आणि गोंडस बाळं बघून अनुसया मातेचे मन गहिवरून आले. त्यांनी त्या तिन्ही गोंडस बाळांना आपल्या हृदयाशी कवटाळून स्तनपान करून झोपवले. अशा प्रकारे माता अनुसयेच्या विनंतीला मान देत त्यांच्या पुत्रांच्या रूपाने त्रिमूर्तींनी येथे श्रीदत्त अवतार घेतला आणि हेच ते श्रीदत्तांचे जन्मस्थान.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोर आपल्याला ही एक सुंदर अशी वास्तू दिसते. या वास्तूमध्ये लाकडी कलाकुसर केलेली ही सुंदर अशी खिडक्यांची वर असलेली माडी आणि हा कलाकुसर केलेला सुंदर दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहता येतो.
मंदिर परिसरात असलेली हरिहरेश्वर मंदिर हे बटक भैरवाचे देवस्थान. काळभैरवनाथ महाराज आणि हे निळकंठेश्वराचे महादेवाचे मंदिर पाहू शकतो आपण.
मंदिर परिसरात आपल्याला ही एक सुंदर अशी दीपमाळ दिसत आहे. या दीपमाळेच्या भागावर काही ठिकाणी ही अशी प्राण्यांच्या शिल्पांची रचना आपल्याला पाहता येते. या बाजूला हा प्राणी घोडा दिसत आहे, तर या बाजूला हे मयूर शिल्प दिसत आहे आपल्याला मोर पक्षाचे. माहूरच्या मुख्य देवस्थानांपैकी एक हे अनुसया माता मंदिर देवस्थान. मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर ही एक सुंदर अशी स्वागत कमान या ठिकाणी आहे. अनुसया माता मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला दोन पायरी मार्ग आहेत. एक पायरी मार्ग मंदिराकडे वर जाण्यासाठी वापरला जातोय आणि दुसरा जो पायरी मार्ग आहे तो मंदिरातून खाली येण्यासाठी उपयोगात आणतोय. मागे आपल्याला दत्त शिखर दिसत आहे आणि पलीकडे माहूरची रेणुका माता. सुट्टीचे दिवस असल्यामुळे आज बऱ्यापैकी गर्दी आहे.
पायरी मार्ग चढून आल्यानंतर वर आपल्याला प्रथम दर्शनी अत्री ऋषी यांचे मंदिर दिसते. तेथे दर्शन घेऊन आपण अनुसया माता मंदिराकडे जाऊ शकतो. अत्री ऋषींच्या मंदिरापासून जसे आपण पुढे येऊ तसे आपल्याला हे सुवर्ण रंगाच्या पत्र्याने मढविलेले पूर्ण असे मंदिर दिसत आहे, ज्याची पूर्ण भिंत म्हणजे पाया ते कळस हा पूर्ण सोनेरी रंगाच्या पत्र्याने मढवलेला आहे. आणि हेच ते अनुसया माता मंदिर. पायरी मार्गाने आपण जेव्हा अनुसया मातेच्या मंदिरात वर येतो त्यावेळेस सुसज्ज असा हा तेवढाच भव्य स्वागत मंडप आपल्याला या ठिकाणी पाहता येतो. एक सुंदर कलाकृती या ठिकाणी केलेली आपल्याला पाहता येते. हा महाशक्ती अनुसया मंदिराचा सभामंडप आपल्याला दिसत आहे. किल्ल्याच्या तटबंदीसारखी मंदिराच्या परिसराला ही तटबंदी केलेली आहे. त्यामुळे एक वेगळे सौंदर्य मंदिराला लाभलेले आहे. हा खालचा परिसर जिथे आपण आपल्या गाड्या लावून वर येतो. एखाद्या किल्ल्याप्रमाणे अनुसया माता मंदिराचा हा परिसर आहे. दुसऱ्या बाजूने जी वाट येते पायरी मार्गाची, त्या पायरी मार्गासाठी ती स्वागत कमान आहे. हे मंदिर आणि मंदिराची ही दीपमाळ इकडून जाता येईल. माहूरगडाच्या रेणुका मातेच्या मातृतीर्थ तलावा शेजारी आता आपण आहोत. माहूरगडाच्या भटकंतीतलं एक आकर्षणाचं केंद्र म्हणून मातृतीर्थ तलावाकडे पाहिले जाते.
मातृतीर्थ तलाव हे सध्या एक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. आपण सध्या तलावाच्या खालच्या बाजूस जाऊन त्याची बांधणी पाहू शकतो. तलावाची बांधणी करताना पण त्याच्यात सौंदर्य दृष्टी कशी निर्माण करता येईल याची पुरेपूर काळजी बनवणाऱ्यांनी यात घेतलेली आहे. एक सुंदर बांधणीचा तलाव येथे बांधण्यात आलेला आहे. येथे आपण पाहू शकतो देवडीसारखी एक वास्तू येथे तलावाच्या या तटबंदीच्या भिंतीत तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे ठिकठिकाणी ह्या बारक्या देवाड्या आहेत. इथे कास कासवाचे आपल्याला शिल्प दिसून येईल. काही ठिकाणी माशाचंही शिल्प आहे. काही देवांच्या प्रतिमा इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. पुढच्या भागात इथे आपल्याला हत्तीचे शिल्प दिसत आहे. इथेही काही मानवाकृती शिल्प आपल्याला दिसत आहेत. पुन्हा एकदा हे कासवाचे शिल्प आणि हे नक्षीकाम आहेच. ठिकठिकाणी अशा तलावाच्या तटबंदीच्या भिंतीत ह्या पायऱ्या खाली उतरण्यासाठी निर्माण केलेल्या आहेत. हे फुलाचे चिन्ह आहे. तलावाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला रेणुका मातेचा डोंगर वर दिसत आहे आणि शेजारी रामगड.
विदर्भाच्या भटकंतीची सुरुवात आपण आज माहूरगडाच्या आई रेणुका माता, दत्त शिखर व अनुसया माता मंदिर या ठिकाणाहून केलेली आहे. या ठिकाणांची ही भटकंती तुम्हाला कशी वाटली ते नक्की आम्हाला कळवा आणि आपले विदर्भ भटकंतीचे पुढील सर्व व्हिडिओ हे नक्की पहा. चला तर भेटूयात विदर्भाच्या पुढच्या भटकंतीत. तोपर्यंत धन्यवाद.